स्वागत. आज आपण एका अ, मोठ्या ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे एक बातमी आहे हैदराबादमधील. तिथे अमेरिकेहून परत आलेल्या एका व्यक्तीची तब्बल एक पॉईंट तीन कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे.
हो ना, धक्कादायक आहे.
आणि हे कसं घडलं, यातून काय शिकायला मिळतं, हे आपण आज बघणार आहोत. विशेष म्हणजे सुरुवात एका साध्या साईड इन्कमच्या ऑफरने झाली.
हम्म, पण मग इतकी मोठी फसवणूक कशी झाली? काय काय टप्पे होते यात?
अगदी. सुरुवात नेहमीप्रमाणेच, म्हणजे विश्वास जिंकण्यापासून. तीस जूनला एका महिलेने संपर्क साधला. Avni Pandit असं नाव सांगितलं तिने.
अच्छा.
आणि टेलिग्रामवर संपर्क केला. तिने सांगितलं की एका ई कॉमर्स पोर्टलसाठी काम आहे. ऑनलाईन शॉपिंग कार्टमध्ये फक्त प्रोडक्ट्स ॲड करायचे. अगदी सोपं काम.
हो, म्हणजे अगदी खरं वाटावं असं.
बरोबर.
हम्म.
आणि मग विश्वास बसावा म्हणून सुरुवातीला छोटी कामं दिली गेली.
हम्म.
त्याचे पैसे पण दिले. साधारण बत्तीस तेहतीस हजार रुपये खात्यात जमा झाले.
अरे वा, म्हणजे सुरुवातीला खरंच पैसे मिळाले. हो, हेच तर त्यांचं मुख्य तंत्र आहे. आधी थोडा फायदा दाखवायचा की माणूस जाळ्यात येतोच. एकदा का विश्वास बसला की मग पुढची स्टेप येते.
आणि ती पुढची स्टेप काय होती? कोण आलं मग?
त्यानंतर साक्षी नावाच्या दुसऱ्या एका हँडलरने संपर्क साधला. तिने त्या पीडित व्यक्तीला एका ग्रुपमध्ये ॲड केलं.
हम्म.
आणि तो ग्रुप एका बनावट क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंग साईटशी जोडलेला होता म्हणे. तिथे मग पैसे गुंतवायला सांगितले.
क्रिप्टोकरन्सी?
हां.
म्हणजे हे थोडं अजून गुंतागुंतीचं झालं प्रकरण.
अगदी. क्रिप्टोकरन्सी वापरण्यामागे कारण पण तेच असतं की पोलिसांना ते व्यवहार ट्रॅक करणं जास्त अवघड जातं.
हम्म. बरोबर. म्हणजे विश्वास बसल्यावर मोठ्या गुंतवणुकीची मागणी सुरू झाली. मग हे एक पॉईंट तीन कोटी रुपये कसे गेले? एवढी मोठी रक्कम.
हो, एकदा पैसे गुंतवले ना की मग पुढच्या काही दिवसांतच, म्हणजे तीस जून ते चार जुलै दरम्यान सतत पैसे मागायला सुरुवात झाली. कधी हजार रुपये तर कधी एकदम तीस लाख रुपये ट्रान्सफर करायला सांगितले.
अरे बापरे, कारणं काय दिली यासाठी?
वेगवेगळी कारणं. कधी करेक्शन्स करायचे आहेत, कधी डेटा दुरुस्ती शुल्क भरायचंय, कधी टॅक्स क्लिअरन्स हवाय, तर कधी V I P channel activate करायचं, अशी थातूर मातूर कारणं.
आणि पैसे काढायचा प्रयत्न केला तर?
तर मग अजून पैसे मागायचे. म्हणजे पैसे काढायचे असतील तर आधी हे शुल्क भरा, ते शुल्क भरा, असं करत टाळाटाळ केली गेली. आणि बघता बघता हे सगळे मिळून एक पूर्णांक तीन कोटी रुपये वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये गेले.
एक पूर्णांक तीन कोटी फक्त चार पाच दिवसांमध्ये? अविश्वसनीय.
अगदी. हीच त्यांची पद्धत आहे. आधी विश्वास, मग वाढत्या मागण्या आणि पैसे काढायला गेलं की अडवणूक. हे गुंतवणूक घोटाळ्यांमध्ये सर्रास वापरलं जातं.
पण ही व्यक्ती तर अमेरिकेहून परत आलेली, शिकलेली होती ना?
हो, आणि हेच तर महत्वाचं आहे की शिक्षण किंवा अनुभव असूनही झटपट पैशाचा मोह किंवा कधीकधी आर्थिक दबाव माणसाला अविवेकी निर्णय घ्यायला लावू शकतो.
घोटाळेबाज याच गोष्टीचा फायदा घेतात. शेवटी एकोणीस जुलैला त्या व्यक्तीला लक्षात आलं की आपली फसवणूक झालीय. मग त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला.
पोलिसांनी काय कारवाई केली आहे? बातमीत काही कलमांचा उल्लेख आहे. भारतीय न्यायसंहितेची तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन आणि I T ॲक्टचं कलम सिक्स्टी सिक्स डी. याचा अर्थ काय होतो नक्की, सोप्या भाषेत?
हां, यात मुख्यत्वे फसवणूक करणं म्हणजे चीटिंग, मग मालमत्ता मिळवण्यासाठी फसवणूक करणं, तोत्यागिरी म्हणजे दुसऱ्या कुणाच्या तरी नावाने फसवणूक करणं, बनावटगिरी म्हणजे बनावट डॉक्युमेंट्स वगैरे वापरणं आणि कम्प्युटर किंवा मोबाईल वापरून फसवणूक करणं म्हणजे हे I T ॲक्टचं कलम सिक्स्टी सिक्स डी, असे गंभीर गुन्हे यात येतात.
हम्म.
पोलीस आता त्या बँक खात्यांचे डिटेल्स आणि पैशांच्या व्यवहारांचा माग घेत आहेत त्या टोळीपर्यंत पोहोचण्यासाठी.
आणि सायबर पोलिसांनी लोकांना सावध पण केलंय, बरोबर?
हो, सायबर क्राईम अधिकाऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की टेलिग्रामवर येणाऱ्या पार्ट टाईम नोकरीच्या ऑफर्सबद्दल किंवा अनोळखी ट्रेडिंग प्लॅटफॉर्मबद्दल खूप सावध राहा, कारण आता क्रिप्टो करन्सी वापरून हे घोटाळे केले जातात, ज्यामुळे ते आणखी क्लिष्ट होतात.
म्हणजे कोणतीही ऑनलाईन संधी आली की आधी तिची नीट पडताळणी करणं खूप गरजेचं आहे.
अगदी.
तर या सगळ्यातून महत्त्वाचे मुद्दे काय दिसले आपल्याला? एकतर घोटाळ्याची पद्धत अगदी स्पष्ट आहे, विश्वास, वाढत्या मागण्या, अडवणूक. दुसरं म्हणजे पीडित व्यक्तीची पार्श्वभूमी, शिकलेली असूनही बळी पडणं. आणि तिसरं, नुकसानीची व्याप्ती तब्बल एक पॉईंट तीन कोटी रुपये.
बरोबर. आणि यातून हेच अधोरेखित होतं की फसवणुकीची चिन्ह वेळीच ओळखणं किती महत्वाचं आहे. सहज पैसे कमावण्याच्या ऑफर्स, विशेषतः अनोळखी लोकांकडून आलेल्या, याबद्दल नेहमी शंका घ्यायला हवी. आणि क्रिप्टोकरन्सीचा वापर हे एक नवं आव्हान आहे तपास यंत्रणांसाठी.
अगदी.
जाता जाता एक विचार मनात येतो की सहज आणि लवकर भरपूर पैसे मिळवण्याचा आमिष इतकं प्रभावी कसं ठरतं? अगदी हुशार, अनुभवी लोकांच्या तार्किक विचारांवर पण ते मात करतं. आणि भविष्यात हे टेलिग्रामसारखे एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्म्स आणि अनोळखी क्रिप्टोसाइट्स वापरून होणारे घोटाळे अजून किती बदलतील, कसे होतील, यावर खरंच विचार करायला हवा.